नमस्कार, मी रामचंद्र नाके, राहणार संभाजीनगर, औरंगाबाद. मला bp आणि शुगरचा त्रास होता. LIC काढण्यासाठी चेकअप करायला गेलो, त्यावेळेस मला BPचा त्रास आहे असं जाणवलं आणि त्याच्यानंतर मला एम्लॉज एल म्हणून एक गोळी चालू झाली आजच्या जवळपास 15 वर्षापूर्वी. आणि असंच आम्ही बँगलोरला असताना एक वेळेस कॉलनीमध्ये हेल्थ चेकअप कॅम्प लागला होता, तिथं आम्ही सहज चेकअपला गेलो तर तिथं मला sugar निघाली. त्याला झाले जवळपास 10 वर्ष. तर तेव्हापासून मी रेग्युलर ॲलोपॅथीच्या गोळ्या घेतो आहे आणि माझी sugar लेवल ही साधारणतः 150 ते 200च्या आसपास, 225च्या आसपास राहते आणि bp माझा साधारणतः 140 ते 90च्या दरम्यान रेग्युलर असतो. तर गोळ्या वगैरे रेग्युलर घेत असतो, पण मला मध्यंतरी नेटवर सर्च करता करता असंच माधवबागबद्दल माहिती मिळाली. क्लिनिकमध्ये चौकशी केली, नंतर खोपोलीला मी फोन करून एन्क्वायरी केली आणि त्यांची अपॉइंटमेंट घेऊन मी खोपोलीला 26 जून रोजी रविवारी ॲडमिट झालो. आज मला 6 दिवस पूर्ण झालेत आणि 6 दिवसामध्ये मी एक बघितलं की इथली जी लाईफस्टाईल आहे, इथलं जे सकाळी 4:30 वाजता, 4 वाजता उठणं, 4:30 वाजता तयार होऊन सकाळी आपल्याला 30 मिनटं मॉर्निंग वॉक करायला लावतात. त्या वॉक करण्याच्या आधी वॉक केल्यानंतर तर bp check करतात, ECG काढतात, नंतर योगा आणि योगामध्ये एक्सरसाइज करून घेतात, स्ट्रेचिंग करून घेतात. जवळपास पाऊण ते 1 तास ते चालतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सात्विक ब्रेकफास्ट त्यांच्याकडनं दिला जातो. तर हे जे जेवणाचं सुद्धा इथली जे जेवण आहे एकदम खूप बॅलन्स डाएट आहे. अगदी कमी तेलामध्ये, कमी तिखट, कमी मसालेदार असं, पण पेशंटला अगदी उपयुक्त असं जेवण इथलं मिळतं. आणि दिवसभरात तुमच्याकडनं नाश्ता झाल्यानंतर परत मग तुम्हाला 9 ते 10 एक्सरसाइज करायला लावतात, माइल्ड एक्सरसाइज. त्याच्यानंतर मग तुम्हाला Panchakarma करतात. दुपारच्या जेवणानंतर परत 3 वाजता झुंबा असतं आपलं. झुंबानंतर मग तुमचं Panchakarma होतं. परत Panchakarma दिवसातून दोनदा केलं जातं. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगले ट्रेंड लोकं आहेत जे वर्षानुवर्ष इथं पंचकर्माचं काम करतायत. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टीम दिली जाते, त्यानंतर तुम्हाला बस्ती किंवा शिरोधाराची Treatment दिली जाते. आणि मला ह्या सगळ्या ट्रीटमेंटमध्ये आता 5 दिवसामध्ये माझा ज्यावेळेस जॉईन झालो त्या दिवशी माझा संध्याकाळचा sugar जवळपास 196 होती आणि आज जर बघितलं ती सकाळी आज जवळपास फास्टिंगची sugar माझी 100च्या आत आलेली आहे, 105. आणि bp जो होता तो माझा कायम 90, 100 म्हणजे 140 ते 90, 150पर्यंत असायचा. तो आज माझा ऑलरेडी 107 आणि सकाळचा आजचा 107 आणि 87 असा काहीतरी होता आणि वजन माझं जॉईन झालं त्यादिवशी 80.2 होतं. 5च दिवसामध्ये, आजचा 6वा दिवस आहे, 5च दिवसामध्ये माझं वजन 2 किलोनी कमी झालं. आज माझं 79च्या दरम्यान माझं वजन झालेलं आहे. आणि इथलं जर वातावरण तुम्ही बघितलं तर खूपच पूरक असं ऑक्सिजनयुक्त असं वातावरण आहे. खूप झाडी आहे, खूप चांगला स्टाफ आहे, सगळ्यांचं सहकार्य खूप चांगलं असतं. आणि मी निश्चितच आपल्या सर्व heartpatient आणि डायबिटीज पेशंटला सूचना करेल का आपण इथे येऊन एकदा निश्चित Treatment घ्यावी, आपल्याला याचा निश्चित फायदा होईल. कारण जसा मला फायदा झाला तसा आपल्याला पण हवा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि माधवबागच्या सर्व डॉक्टर्स, सर्व नर्सेस, त्यांचा स्टाफ, सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.